आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
अभियंता अवधूत वडर यांच्या आत्महत्येवरून सत्ताधारी व विरोधकांच्यात चांगलीच जुंपली, पण आत्महत्येच्या कारणाकडे मात्र दुर्लक्ष. जतसह महाराष्ट्रभर अभियंता अवधूत वडर यांचे गूढ आत्महत्या हा चर्चेचा विषय बनलाय, पण जतच्या राजकारणात मात्र या आत्महत्येनं संघर्षमय स्वरूप धारण केलंय. याचं कारणही तसंच आहे. जत पंचायत समितीमध्ये अभियंता म्हणून कार्यरत असणारे कैलासवासी वडर यांनी कृष्णामाईच्या पात्रात उडी टाकून आत्महत्या केली. लगेच त्यांच्या कुटुंबियांनी प्रसारमाध्यमासह पोलीस अधिकाऱ्यांसमोर संबंधित व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला. हाच मुद्दा निषेधार्थ म्हणून विरोधकांनी चांगलाच लावून धरला. वडर यांच्या आत्महत्येसह दोषींवर कारवाई करण्याची मागणी सर्वपक्षीय विरोधकांकडून निषेध नोंदवत करण्यात आली आहे. याउलट जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत इथं निषेध मोर्चाचं आयोजन केले, पण या निषेध मोर्चात जतचे विद्यमान आमदार पडळकर चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. माजी मंत्री जयंत पाटील यांच्यावर त्यांनी टीकेची एकच झोड उठवली. या आक्रमक भाषणात पडळकर यांच्याकडून जहरी टीका केल्यानं सर्वांनीच पाहिले. याचाच मुद्दा उचलून धरत विरोधकांनी पुन्हा निषेध मोर्चा आयोजित केला व पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत जतचे भरकटलेले राजकारणाचं दर्शन घडवून दिले. एकंदरीत वडर यांच्या या आत्महत्येमुळे कुटुंबाला न्याय मिळण्याऐवजी सत्ताधारी व विरोधक यांच्यात चांगलीच जुंपली आहे. सदरच्या जतच्या घृणास्पद राजकारणाची चर्चा मात्र महाराष्ट्रभर गाजली आहे. जत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष गटानेही या पडळकर यांच्या विधानाला चांगलंच आव्हान उभं केलं असून निषेध मोर्चामध्ये जत राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब व जिल्हा युवक अध्यक्ष शरद पवार गट या दोघांनीही संयमानं पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. पाहूया ते काय म्हणाले.
मतभेद या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मातीमध्ये होते, पण कधीही इतका थर खालावलेला नव्हता इतका घाणेरड्या लेवलला या पडळकरांनी आपल्या जतच्या ठिकाणी येऊन हा थर खाली दिलेला आहे. मगाशी बऱ्याच वक्त्यांनी बोलताना बोलण्यातनं सांगितलं, खरं तर पडळकरावर काय बोलायचं म्हणलं की त्याच्यावर बोलावं की नाही बोलावं हा प्रश्न आहे, कारण त्याला कोणत्याही प्रकारची बुद्धिमत्ता नाही हे मी वारंवार सांगत असतो. आणि नीतिमत्ता ही पडळकरांच्या बरोबर कधी लागूच शकत नाही, कारण नीतिमत्ता शून्य असलेला हा पडळकर आहे. मला या ठिकाणी खेदानं सांगावंसं वाटतंय, महाराष्ट्रातल्या अखंड धनगर समाजाची मान देखील पडळकराच्या त्या वक्तव्यामुळे काल खाली गेलेली आहे. त्यांना देखील लाज वाटते, अरे असले कसले बेले आमच्या जन्माला आले. कारण ही संस्कृती आहे या महाराष्ट्रामध्ये. राजकारणामध्ये एकमेकांच्या वरती टीका टिप्पणी या उभ्या होत राहतात, या लोकशाहीमध्ये या गोष्टी होत राहतात, पण या होत असताना कुणीही आपला थर ओलांडून दिला नाही. मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे. आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचा नेहमी आम्हाला सभ्य संस्कृतीला धरून कधीही विचारधारा ओलांडू नये अशा प्रकारची शिकवण आहे. त्यामुळे आमचे कोणतेही कार्यकर्ते खालच्या पातळीवर जाऊन बोलत नाहीत, अन्यथा त्याला त्याच भाषेत उत्तर आम्हाला सगळ्यांना चांगलंच देता येतं. पण आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला चांगल्या घरात जन्माला आलेली आम्ही माणसं आहोत. आम्हाला प्रश्न पडू शकत नाहीत आमचा जन्म कुठे झाला आणि काय झालाय. ज्यांच्याकडे असे प्रश्न निर्माण होतात अशीच लोक अशा प्रकारची वक्तव्य या ठिकाणी येऊन करतायत. मला खात्री आहे माझ्या जतमधली जनता कधी अशा प्रकारची वाक्य वापरणार नाही. ही बाहेरून आलेली बाजार मुलगी आज आमच्या जतचं नाव बदनाम करू इच्छित पाहत आहेत. अहो, माझा जत विविधतेने नटलेला आहे, जाती जातीने एकत्रित राहिलेला हा जत तालुका आहे. इथं यायचं तुमच्या मताच्या राजकारणासाठी, तुम्हाला काहीतरी पाहिजे. पाटील साहेब यांनी नावं घ्यायला सांगितली, अशा प्रकारचा आरोप तुम्ही करताय. मग माझा एक प्रश्न आहे, इथं त्यांची आत्महत्या व्हायच्या अगोदर दोन दिवस अगोदर त्यांच्या आई जेव्हा इथं आल्या होत्या तेव्हा कोणी सांगितलं होतं त्यांना? का तेव्हा इथं कोणी सांगितलं होतं त्यांना, असा निरोप दिला होता? जेव्हा त्यांची आई इथं आली, आईने याच्याबद्दलच्या तक्रारी इथं केल्या. माझा प्रश्न आहे त्या बीडीओ अधिकाऱ्यांना देखील, का तुम्ही या संदर्भामध्ये त्याच्यावरती चौकशी केली नाही आणि त्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी बाहेर आणल्या नाहीत? कदाचित इथल्या अधिकाऱ्यांनी देखील त्याच वेळी निर्णय घेतला असता तर हा बिचारा अवधूत आमच्यात आज राहिला असता. त्याच्यामुळं इथं असणाऱ्या जत तालुक्यातील प्रत्येक कार्यालयाला, प्रत्येक अधिकाऱ्यांना, पोलीस कॉन्स्टेबल पासून अगदी डीवायएसपी साहेबांपर्यंत, आमच्या प्रत्येक ऑफिसमधील शिपायापासून अधिकाऱ्यापर्यंत माझं एक आपल्या सगळ्यांना सांगणं आहे, अशा प्रकारचा कोणताही दबाव सत्ताधारी जर आपल्यावरती टाकत असतील तर त्यावेळेला तुम्ही आमच्याशी, या लोकप्रतिनिधींशी, इथल्या जनतेशी, इथल्या जतकरांशी संवाद साधा. आम्ही खंबीरपणे तुमच्या बरोबर राहू. कधी कधी सत्तेच्या दबावापोटी तुम्ही आम्हा विरोधकांच्याकडे दुर्लक्ष करता, पण ते दुर्लक्ष केलेलं आम्ही आमच्या डोक्यात ठेवणार नाही. पण आमच्या जतच्या मातीत तुम्ही काम करायला आलाय तर तुम्हाला कोणताही इथं प्रेशर होणार नाही याची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो. त्याच्यामुळे या इथून पुढच्या काळामध्ये या अशा भ्रष्ट लोकांच्या दबावाला बळी पडू नका. आणि जसा आज अवधूत आमच्यातनं गेलाय असा कोणताही अधिकारी आमच्यातनं जाता कामा नये याच्यासाठी आम्ही सक्षमपणे राहू. पण अधिकाऱ्यांनी देखील कुणाच्याही दबावाला बळी न पडता सक्षमपणे इथल्या जनतेबरोबर इथल्या जनतेसाठी उभं राहिलं पाहिजे.
आज आम्ही सगळ्यांना मिळून अवधूत वडारांना श्रद्धांजली तर अर्पित करतोच, पण या तालुक्याच्या आमदारांनी जे आमच्या तालुक्याचं नाक कापलं, या आमदारांनी माफी तर मागावीच, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा मी शेवटी सांगतो, जर तुमच्या संघाची भाषा, तुमच्या भाजपाची भाषा महाराष्ट्र असंस्कृत करणारी असेल तर हे तुम्ही मूग गिळून गप बसणार आहे. आणि तुम्हाला जर हे मान्य नसेल, तुम्ही सुसंस्कृत असाल तर शेवटी एवढंच सांगतो, येणाऱ्या महिन्याच्या आत या आमदाराचा राजीनामा तुम्ही घ्या आणि मग तुमच्यातला सुसंस्कृतपणा आम्हाला दिसेल, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्या आज निषेधार्थ या ठिकाणी सर्वच तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी आपण जमात आहोत. आज खरा प्रश्न आहे, काल जो त्या ठिकाणी अवधूत वडाराच्या नावाखाली आज काही नेते लोकांच्या वरती आमचे राष्ट्रवादीचे नेते जयंतरावजी पाटील साहेब आणि या तालुक्याचे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्यावर खालच्या पातळीवर सुसंस्कृतपणा नसणारी व्यक्ती या ठिकाणी जी टीका केली त्या टीकेला उत्तर म्हणून आज त्यांचा त्या महाविकास आघाडीतर्फे प्रथम मी त्यांचा निषेध व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थानं अवधूत वडार यांचा त्यांनी आत्महत्या केली, काय त्यांचा घातपात झाला त्या पोलिसांचा विषय. पण अलीकडच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपल्या ह्या जत तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं वळण लावण्याचा प्रयत्न केला झाला केला जातो. आज अवधूत वडार हा त्यांचं एक निमित्त आहे. त्या निमित्तानं सातत्यानं ते आमदार पडळकर साहेब जयंतराव पाटील साहेबांवर, पवार साहेबांच्या वरती टीका करण्याचे एकही संधी सोडत नाही. आणि हा जत तालुका सुसंस्कृत असल्यामुळं कधीही आज मी राष्ट्रवादी तालुक्याचा अध्यक्ष म्हणून किंवा आमचे विवेक कोकरे अध्यक्ष म्हणून किंवा आमच्या कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आज जयंतराव पाटील साहेबांवर सातत्याने बोलतेत, शरद पवार साहेबांवर सातत्याने बोलतेत, तरी सुद्धा कधीही आम्ही त्या संस्कृत सुसंस्कृतपणा सोडला नाही. शिरवाळ भाषेत कधीही त्याला उत्तर दिलं नाही. फक्त तुम्हाला सांगितलं, विकासासाठी ह्या जत तालुक्याने तुम्हाला निवडून दिलंय, फक्त विकास करा. ज्या वेळेला विधानसभेला तुम्ही उभारला भरमसाठ ह्या ठिकाणी आश्वासन दिलंय आणि त्या आश्वासनाची आज पूर्तता होत नाही म्हणून वेगळ्या पद्धतीने भरकटण्याचं काम ह्या जत तालुक्यामध्ये केलं जात आहे.
आज या जत तालुक्याला सुसंस्कृतपणा आहे. कैलासवासी बी आर शिंदे असतील, कैलासवासी रामरावदादा असतील, बी आर जाधव साहेब असतील, विविध नेते ह्या तालुक्यामध्ये होऊन गेले. आज पस्तीस चाळीस वर्षे आम्ही राजकारणामध्ये आहोत, पण एवढ्या खालच्या पातळीवर ह्या जत तालुक्यामध्ये कुठल्याही नेत्यांच्यावर टीका टवाळी ही झालेली नाही. आज या आज वेगळ्या पद्धतीनं आज समाजाचं नाव घेऊन, समाजाचा पाठिंबा घेऊन आज वेगळ्या पद्धतीने ह्या जत तालुक्यामध्ये धर्माधर्मामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आज एकमेका आम्ही धनगर बांधव या ठिकाणी एकमेकाच्या ताटामध्ये आम्ही जेवतो. कोण मुस्लिम, कोण शीख, कोण मराठा, कोण हे कधीही जत तालुक्यानं ह्या ठिकाणी बघितलं नाही. ह्या ठिकाणी शेंडगे बा शेंडगे बापू जिल्ह्याचे राज्यमंत्री झाले, महाराष्ट्राचे राज्यमंत्री झाले, त्यांनी कधीही असल्या पद्धतीनं राजकारण करण्याचं काम केलं नाही. सांगोल्याचे आपले आमदार अकरा वेळा विधानसभेमध्ये देशमुख साहेब गेले, पण तरीही कधीही त्यांनी खालच्या पातळीवर किंवा इतर देशावर खालच्या पातळीवर टीका केली नाही. तिथं सुद्धा धनगर समाजात त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा होता. पण अकरा वेळा जे निवडून आले, जनतेची साथ, पण तुम्ही एक वेळा ह्या पाच वर्षामध्ये निवडून आला आणि ह्या जत तालुक्यामध्ये भ्यार करण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. आज माझी पोलिसांना विनंती आहे की आज अवधूत वडारांचं जो आत्महत्या जे झालेलं आहे त्याच्या पाठीमागचा इतिहास तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून तपासला पाहिजे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.